निवडी झालेल्या आहेत. एक मिनिट, एक लक्ष द्या.
आज आपले सर्वांचे लाडके दैवत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या आदेशानुसार आपले रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशिलदादा मोझर यांनी सातारा जिल्ह्यामध्ये खासदार उदयनराजेंच्या साठी ज्या संघटना आपली रक्षक प्रतिष्ठान संघटना कार्यरत आहे, तर जिथं जिथं काही लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपला संघटनेचा पदाधिकारी पोहोचावा यासाठी प्रत्येक तालुका वाईज नियुक्त्या डिक्लेअर केलेल्या आहेत. तर दादांच्याकडून आणि आमचं खासदार उदयनराजेंच्याकडून आपल्याला चांगल्या शुभेच्छा असतील आणि तुमच्याकडून एक चांगलं सत्कार्मिक काम लाग सत्कार्मिक काम लागावं असं आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादांना माझ्याकडून एक विनंती राहील की दादा, तुम्ही आज एवढं महाराज साहेबांच्यासाठी करताच आहात, खासदार उदयनराजेंसाठी अनेक मावळे कार्य करत आहेत. आज फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण पण त्यांच्या मध्ये सामील होऊन एवढं मोठं काम आज शिवधनुष्य पेलायचं काम केलेलं आहे. ह्यामुळं सातारा जिल्ह्याला एक निश्चितच ऊर्जित अवस्था निर्माण झालेली आहे. कुठलंही राजकीय आपल्याला भवितव्य मनात नसताना सुद्धा आपण एवढं करत आहात, त्याबद्दल तुमचे आम्ही पहिले मरणापासून आभार मानतो की आपल्या दैवतासाठी तुम्ही आम्हा आमच्या सर्व सर्व सर्वसामान्य लोकांना, जे महाराजच जाती धर्म कुठं मानत नसतात, तर सर्व लोकांना एकत्रित करून आपण ह्या शिवधनुष्यामध्ये आम्हाला सुद्धा कुठेतरी खारीचा वाटा उचलायला आम्हाला तुम्ही संधी देत आहे, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो. आणि ज्या निवडी झालेल्या आहेत त्या सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा. चांगले काम करा आणि निस्वार्थी निस्वार्थीपणाने काम करत राहा. परमेश्वर आपल्याला पण गोरगरिबांसाठी झटल्यानंतर आपल्याला पण त्यासाठी आपल्याला निश्चितच चांगलं फळ मिळेल एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.